नमस्कार, लाडकी बहीण योजनेचं सर्वात मोठं अपडेट समोर येत आहे. काल झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय मोठी घोषणा केली त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी NitinkendreVlogs नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे माता भगिनींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. तर माता भगिनींनो, तुम्हाला जर सहावा हप्ताची तुम्ही जर वाट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये एक वाक्य सांगितलं होतं, त्यावरती आपण नजर टाकूया. तर ते असं म्हटलं होतं की हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर तुमच्या जे बँक खात्यामध्ये मा माता भगिनीच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता पडणार आहे. तर माता भगिनींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. काल एकवीस तारखेला हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे आणि काल रविवार असल्यामुळे काल तुम्हाला पैसे पडले नाहीत, तर आज सोमवार आहे, तर सोमवारपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे माता भगिनींनो, तुमच्या सध्या आता बँक खात्यामध्ये पैसे पडणार आहेत, तर तुम्ही काळजी करू नका. आता येणाऱ्या जे दिवस आहे त्या दिवसामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यामध्ये सहावा हप्ता पडायला सुरुवात होणार आहे. आणि ही खूप महत्त्वाची बातमी आहे, खूप मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच्या हिवाळी अधिवेशनामध्ये भाषणामध्ये त्यांच्या सांगितलं होतं की हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे. तर हिवाळी अधिवेशन काल संपलेलं आहे, काल रविवार होता, त्यामुळे तुम्हाला हप्ता पडला नाही. आज सोमवार आहे, आजपासून तुमच्या बँक खात्यावरती पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. तर माता भगिनींनो, तुम्हाला पण मेसेज आला का, तुम्हाला पाचवा हप्ता पडला का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला आतापर्यंत दोन हप्ते पडणार होते पण ते पडले नाहीत. मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली की तुम्हाला हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर तुमचा सहावा हप्ता दिला जाईल. तर जे इथून मागं जे बातम्या सांगितल्या जात होत्या की दोन हप्ते एकदाच पडणार आहेत, पण ते पडणार नाहीत. तर तुम्हाला आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा सहावा हप्ता पडायला सुरुवात झालेली आहे. त्यांनी शब्द दिला होता की हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर आम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकू. तर काल हिवाळी अधिवेशन संपलं, त्यामुळे आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्याची प्रोसेस चालू झालेली आहे आणि असं अपडेट समोर येतंय. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हप्ता सहावा पडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमच्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. तर माता भगिनींनो, खूप कामाची माहिती आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवरती पूर्ण व्हिडिओ आहेत. के वाय सीपासनं जे लाडक्या बहीण योजनेचा हप्ता कसा चेक करायचा, के वाय सी कशी करायची, आधार लिंक कसं करायचं, आधार सीडिंग कसं करायचं, याची पूर्ण माहिती, पूर्ण खजाना आपल्या चॅनलवरती आहे. तरी माता भगिनींनो, तुम्ही चॅनलवरती जाऊन एकदा व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन एकदा व्हिडिओ पाहा की कशा प्रकारे व्हिडिओ आहे. तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेसंदर्भात पूर्ण प्रोसेस आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्कीच व्हिजिट करा, नक्कीच भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.